साकारले सामूहिक चित्र बुलढाणा येथील चित्रकला स्पर्धेचा साकारला नवा विक्रम बुलढाणा येथील शारदा भव्य अधिक चिमुकल्यांनी कागदावर वेगवेगळी चित्रे काढत पेन्सिल आणि कुंचल्याच्या मदतीने हजारो चित्रात रंग भरले गेले एक साथ साकारले जाऊ लागलेले हजारो चित्र हा सामूहिक कला आविष्कार साधला आहे बुलढाणा एज्युकेशन सोसायटी आणि एडेड हायस्कूलच्या तर्फे आयोजित भव्य चित्रकला स्पर्धेने ज्यात हजारो चिमुकल्यांनी सहभाग नोंदवित सामूहिक चित्रकलेचा एक नवा रेकॉर्ड बनवला आहे मतदान दिनाचे जनजागरण करून लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एडेड हायस्कूल बुलढाणा यांच्यातर्फे सामूहिक चित्रकला स्पर्धेचे आयोजन शारदा ज्ञानपीठ च्या मैदानात आयोजित करण्यात आले होते या स्पर्धेत शहरातील सगळ्याच शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला यावेळी शाळेत शिकलेल्या आणि वेगवेगळ्या क्षेत्रात वेग नावलौकिक केलेल्या माजी विद्यार्थ्यांनी देखील चित्र काढलेत यामध्ये बुलढाणा अर्बन संस्थेचे अध्यक्ष राधेश्यामजी चांडक यांनी देखील चित्र काढून आपला सहभाग नोंदवला माझी शाळा आहे कारण की या शाळेमध्ये मी साठ ते पर्यंत या शाळेवर मी शिकलेलो आहे त्यामुळे या शाळेशी या शाळेच्या ग्राउंडशी या ग्राउंडशी माझ्या खूप भावना जुळलेल्या आहेत माझंही लहानपण सगळ्या ग्राउंडवरच गेलेलं आहे आणि आज त्याच ग्राउंडवरने एड हायस्कूलने अतिशय चांगला उपक्रम लहान मुलांसाठी या ठिकाणी घेतलेली आहे ड्रॉइंगची स्पर्धा आणि याला प्रचंड वासा प्रसाद मिळालेला आहे सहा ते सात हजार विद्यार्थी आज गावातील शाळेतून या ठिकाणी आलेले आहेत आणि फार सगळ्यांनी अतिशय ठिकाणी भाग घेतलेला आहे सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा भव्य चित्रकला स्पर्धा आम्ही एडेड हायस्कूल आणि शारदा ज्ञानपीठ यांच्या संयुक्त विद्यमाने बुलढाणा एज्युकेशन सोसायटीच्या द्वारे ही जी चित्रकला स्पर्धा घेतलेली आहे इथे तुम्ही बघू बघू शकता अतिशय भव्य प्रतिसाद त्याला मिळालेला आहे आणि जवळपास सहा ते सात हजार विद्यार्थ्यांनी इथे पार्टिसिपेट केला आहे आणि हा जिल्ह्याचा एक रेकॉर्ड आहे मला वाटतं जिल्ह्याचा नव्हे एक मे बी राष्ट्राचा आपल्या स्टेटचा रेकॉर्ड असू शकतो हा पण खूपच जोरदार प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याचबरोबर जी निबंध स्पर्धा आम्ही जी मागच्या आठवड्यात घेतली आहे त्या प्रति स्पर्धेलाही खूप भव्य प्रतिसाद जवळपास सात सहाशे सातशे विद्यार्थ्यांनी त्याच्यात निबंध लिहिलेला आहे आणि असंच आता आम्ही दोन हजार सत्तावीस कडे चाललेलो आहे जे की शंभर वर्ष होणार आहे आपल्या या बुलढाणा एज्युकेशन सोसायटी आणि एडेड हायस्कूलला त्या दृष्टीने आम्ही ही आता एक नवीन उपक्रम चालू केला आणि अशा विविध स्पर्धा आम्ही आता घेत राहू जेणेकरून जास्तीत जास्त लोक आमच्याशी जुळत जातील आणि दोन हजार सत्तावीसचं जे आमचं शताब्दीचं जे वर्ष आहे ते अतिशय सक्सेसफुली आम्ही त्याला सेलिब्रेट करणार म्हणजे पंचवीस जानेवारी जे आज मतदार दिवस आहे मतदान राष्ट्रीय मतदार दिवस त्या दिवसाच्या निमित्ताने